नमस्कार, Rajvaidya Ayurvedमध्ये सर्वांचंच खूप खूप स्वागत करतो. तर बघा, आज आपल्याला काही मी नेहमी निरोगी आणि बलशाली शक्तिशाली राहण्याकरिता जर आपल्या खाल्ल्याला अंगाला लागत नसेल, तुम्ही भरपूर खाताय पण तुमच्या अंगालाच लागत नाही तर तुम्हाला ताकद राहील कुठून, येईल कुठून? तुमचं वजन भरमसाठ आहे पण तुम्हाला ताकदच नाही, तर का नाही? याच्यातले मी काही कारणं आणि त्याच्यात तुम्हाला ते जे निमित्त नियम तुम्ही फॉलो केले, दिस रूल्स फॉलो, तर मी सांगेल जे रूल तुम्ही नियम तुम्ही फॉलो केले तर नक्कीच तुम्हाला शक्तिशाली बनता येईल आणि नेहमी निरोगी राहता येईल. तर येऊया आपण आपल्या विषयाकडे, करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, कुणाला आज वाटत नाही की आपण निरोगी असावं, शक्तिशाली असावं? तर आजकाल तुम्ही जे अन्न खाताय ते तुमच्या शरीरामध्ये वर्षानुवर्षे तसंच पडलेलं असतं. तर का पडलेलं असतं? तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे फायबर्स नसतात. ते चिकणे असते, बिस्किट, बर्गर, पिझ्झा, वडापाव, बेकरीचे पदार्थ, जे तुम्ही कोल्ड्रिंक्स घेता त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे टॉक्सिसिटी असते. ती टॉक्सिसिटी तुमच्या शरीरामध्ये गेल्यानंतर ती वर्षानुवर्षे आपल्या शरीरामध्ये कुठल्या तरी एका ठिकाणी साठून राहते आणि ती जर आपल्या हृदयामध्ये साचली तर आपल्याला हृदयविकार होतो. आपल्या धमन्यांमध्ये साचली तर कोलेस्ट्रॉल सा साचते आणि रक्ताला रक्तपुरवठ्याला अडथळा निर्माण होतो, त्यांनीसुद्धा आपल्याला हार्टविकार होऊ शकतो. जर एखाद्या स्किनवर जर उपदरला तर आपल्या स्किन डिसिजेस म्हणजे त्वचा विकार होतो आणि ते आपल्या लिव्हर किडनीत जर गेलं तर आपल्याला किडनी स्टोन होतो आणि लिव्हर सोरायसिस होतो. तर आपल्या शरीराला डिटॉक्सिफाय ठेवायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला शरीर साफ करण्याचे मी तरीका सांगणार आहे, पद्धती सांगणार आहेत. फक्त एक दिवस करायचं, तुम्हाला काही करायचं नाही, रोज तुम्हाला फॉलो करायचं नाही, हप्त्यातून तुम्हाला एकदा एक एक नियम फॉलो करायचा आहे. तर मी सुरुवातीपासून सांगतो. सकाळी उठल्याबरोबर दैनंदिनमध्ये तुम्हाला एक ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे आणि मगच शौचाला जायचं आहे. तुम्ही शौचाला गेल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित शौचाला साफ होईल आणि कधीही लघवीवरून आल्या आल्या पाणी प्यायचं नाही. दहा पंधरा मिनटं थांबायचं आणि मगच पाणी प्यायचं किंवा पाणी पिऊन तुम्ही लघवीला जाऊ शकता. हा एक किडनीसाठी अतिशय महत्त्वाचा नियम आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही भोजन करता, भोजन केल्यानंतर लगेच गटागटावरून पाणी प्यायचं नाही, कमीत कमी एक तासानंतर पाणी प्यायचं. जर प्यायचं ठरलं तर चाळीस मिनटं अगोदर प्या, भरपूर पाणी प्या आणि नंतर जेवण करा. तुम्ही लगेच जेवण केलं, जेवल्या आपलं जेवल्या जेवल्या लगेच पाणी पिलं तर तुमचा पेटलेला अग्नी हा प्रदीप्त असलेला अग्नी विझून जाईल आणि अन्न तसंच बराच वेळ आपल्या आतड्यांमध्ये, पोटामध्ये जठरामध्ये पडून राहील आणि त्या ठिकाणी आम्लता तयार होईल, ते आंबू लागेल आणि त्या ठिकाणी गॅस तयार होईल. मग तुम्हाला पोटफुगी, गॅसेस, ॲसिडिटी, अपचनाचा त्रास होईल आणि ती टॉक्सिसिटी शरीरात तशीच साठून राहील, पुढे पुढे वाढत राहील. जर तुम्ही दुसरं संध्याकाळी अन्न खाल्लं तर पुन्हा टॉक्सिसिटी अशीच वाढत गेल्यानंतर तुम्हाला पुढील भविष्यामध्ये अनेक खतरनाक जीवघेण्या रोगांना, कॅन्सरसारख्या रोगांना तुम्हाला तोंड द्यावे लागेल. तर तुम्हाला नेहमी निरोगी राहायचे ना, ताकदवर राहायचे, आपल्या शरीरामध्ये बल पैदा करायचे, तर तुम्ही तीन टाइम खात असाल तर त्याचा उपयोग नाही. तीन टाइम जरी तुम्ही खात असाल तर तुम्हाला ताकद नाही. एक याचं कारण आहे, तुम्हाला ते अंगाला लागत नाही, तुम्हाला ते पचत नाही, तुमची पाचन क्षमता, तुमची डायजेस्टिव्ह जी पॉवर आहे ती कमजोर आहे. का तर तुम्ही खाऊन खाऊन तुमच्या शरीरामध्ये जे गंदगी आहे, ती घाण आहे, ती तुम्ही जोपर्यंत साफ करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारची पाचन क्षमता मजबूत होणार नाही आणि तुमच्या अन्न अंगाला लागणार नाही, तुम्हाला ताकद येणार नाही, वजन वाढवता सुद्धा येणार नाही, कमी सुद्धा करता येणार नाही, जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये ती घाण आहे, टॉक्सिन आहेत. तर ते टॉक्सिन साफ करण्याची मी पद्धती सांगतो तुम्हाला. तर त्यांनी तुम्हाला त्या जर फॉलो केलं, तुम्ही एकच टाईम जरी खाल्लं तरी तुम्हाला जेवढी ताकद असेल त्याला तेवढी ताकद तीन टाईम खाणाऱ्यामध्ये नसेल. का? तीन टाईम खाणाऱ्याचं अन्न पूर्णतः पचलेलं नसतं आणि एक टाईम खाणाऱ्याचं अन्न पूर्ण पचलेलं असतं, म्हणून त्याच्या त्याच्या अंगाला लागलेलं असतं आणि त्याला ताकद असते. सकाळी गुणगुणे पाणी प्या आणि एक तासानंतर दोन तासानंतर तुम्ही तुमचा जेवण करू शकता. जेवण सकाळची दहाच्या आत करा आणि संध्याकाळचं जेवण दिवस बुडायच्या आत करा. हे नियम फॉलो करा आणि फक्त कमी दोन घास कमी खाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या पोटामध्ये अन्नाला आणि वायूला हालचाल करण्याला करायला जागा मिळेल. ज्यावेळेस आपण गच्च पोट भरून खातो त्या ठिकाणी आपल्या आत आतड्यांमध्ये अन्नाची हालचाल होत नाही, अन्न घुसळलं जात नाही आणि पाचन होत नसल्यामुळं ते त्या ठिकाणी अन्न तसंच पडून राहतं आणि शरीरामध्ये चरबीचं प्रमाण वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं आणि मोटापा वाढतो, परिणामी वजन, लठ्ठपणा हा मेदरोग वाढतो. तर त्यासाठी तुम्हाला आठवड्यातून एकदा उपवास करायचा आहे, पाणी भरपूर प्यायचं आहे. आठवड्यातून एक दिवस तुम्ही पूर्णतः रिलॅक्स द्यायचा आहे बॉडीला, आपल्या पोटाला रिलॅक्स द्यायचा आहे. काय करायचं आहे, हप्त्यातून एकदा फक्त दिवसभर पाणी प्यायचं आहे, जेणेकरून आपली जी बॉडी आहे, जे टॉक्सिन आहे, ते स्वतःची बॉडी आपल्या टॉक्सिनला खाऊन घेईल आणि त्याच्यातून ऊर्जा निर्माण करेल. ज्यावेळेस तुम्हाला भूक लागते तरीही भूक टाळायची आठवड्यातून एकदा, कारण का जोपर्यंत आपल्याला अन्न मिळत नाही तोपर्यंत आपली बॉडी टॉक्सिनला खाते आणि ज्यावेळेस आपण वरून अन्न टाकू लगेच बॉडी अन्न खायला सुरुवात करते आणि टॉक्सिन तसेच पडून राहतात.
म्हणून आठवड्यातून एकदा उपवास तुम्हाला करायचा आहे आणि तुमच्या जेवणामध्ये अंतर द्यायचं आहे. सकाळी जर खाल्लं तर डायरेक्ट सायंकाळी दोन टाईम खा. दुपारचं जेवण बंद करा. सकाळी पोटभर न्याहारी करा. नाश्त्याच्या ऐवजी न्याहारी भरपूर पोटभर करा आणि आहारामध्ये कच्च्या सलाड आणि कच्च्या भाज्या, कडधान्य यांचा समावेश करा. फायबरयुक्त धान्यांचा वापर करा आणि डाळी सालीसकट आपल्या आहारामध्ये ठेवा. आणि फ्रूट्स, सीजनेबल फळे ही अवश्य खा. हप्त्यातून एकदा फळे खा. हप्त्यातून एकदा उपवास करा फक्त पाण्यावर. म्हणजे तुम्ही शनिवारी जर नुसती फळे खाल्ली तर रविवारी फक्त पाणी प्या. म्हणजे तुमची शरीराची आठवड्याभराची गंदगी पूर्ण साफ होईल आणि शरीरातील जे डिटॉक्स प्रणाली आहे ती ॲक्टिव्ह होईल आणि शरीरातील दूषित घटक बॉडी स्वतःला खाऊन टाकेल. तुमच्या शरीरामध्ये असलेले जे टॉक्सिन घटक, ट्यूमर बनलेले असेल, गाठ बनत असेल, त्या ठिकाणी आतड्यांना चिपकलेली ती घाण असेल, ती ऑटोमॅटिक बॉडी खाऊन घेईल आणि त्याच्यातून ऊर्जा तयार करेल आणि तुम्हाला निरोगी राहायला मदत होईल. आणि बघा, तुम्ही तिसऱ्या दिवसापासून बघा, तुम्हाला इतकं सुंदर फील होईल, तुमची बॉडी रिपेअरिंग होईल, तुमच्या सेल्सला रिपेअरिंग करण्याचं काम बॉडी ऑटोमॅटिकली करेल. वेळ मिळेल, डिटॉक्स प्रणालीला वेळ मिळेल, बॉडी रिकवर, सेल्स रिकवर होतील. आणि सकाळची खाल्ल्यानंतर तुम्ही संध्याकाळी लवकर खाल्ल्या तर तुम्ही झोपायच्या वेळेपर्यंत तुमचं अन्न पचायला लागतं आणि झोपेमध्ये पूर्ण रिलॅक्स झोपेमध्ये आपले सेल्स हे रिपेअर होत असतात. आपली बॉडी जी टॉक्सिनला खायला सुरू करते, डिटॉक्स प्रणालीला वेळ मिळतो. तुम्ही जर उशिरा खाणं खाला आणि जेवल्या जेवल्या लगेच झोपलात तर आपली बॉडी अन्न तसंच पडून ठेवते आणि जी आपली एनर्जी आहे, ऊर्जा आहे, ती आपल्या पचनशक्तीला कामाला लावते. म्हणजे आपली डिटॉक्स प्रणाली ॲक्टिव्ह होत नाही आणि रिपेअरिंग आपले सेल्स होण्यापासून त्या ठिकाणी रोखले जातात, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन साठून राहतात आणि रोगाला आमंत्रण मिळतं. मेदरोग, मेदरोग म्हणजे लठ्ठपणा वाढला तर कोलेस्ट्रॉल आलंच, हृदयरोग, किडनी, लिव्हर विकार, सगळे विकार, मोटापा, बद्धकोष्ठता, मलबद्धता, कुठल्याही प्रकारे शौचाला आणि लघवीला साफ न होणे हे विकार वाढतात. परिणामी हे विकार वाढल्यानंतर भयानक कॅन्सरपर्यंत हे घेऊन जातं आणि आपल्या शरीराला खतम करून टाकतं. लक्षात ठेवा, हे नियम फॉलो करायचे आहेत. सकाळी कोमट पाणी प्यायचं आहे, जेवल्यानंतर एक तासाने पाणी प्यायचं आहे आणि लघवीला गे गे लघवीवरून आल्या आल्या पाणी प्यायचं नाही.
दोनच टाईम जेवा, दोन घास कमी खा, पोट थोडं रिकामे ठेवत चला आणि आठवड्यातून एकदा फळे खा, दुसऱ्या दिवशी फक्त पाणी प्या, फास्टिंग करा, उपवास करा. तुमची बॉडी रिपेअरिंग होईल, तुमचे सेल्स रिपेअर होऊन बॉडीतील जी घाण आहे बाहेर पडेल, दूषित घटक बाहेर पडतील, बॉडी डिटॉक्स होईल आणि तुमच्या शरीरामध्ये जी रोगप्रतिकारक शक्ती आहे, तुमची इम्युनिटी बूस्ट होईल, इम्प्रूव्ह होईल, तुम्हाला ताकद आल्यासारखं वाटेल, तुम्हाला अंगी बळ आल्यासारखं वाटेल, शक्ती आल्यासारखे वाटेल. जे की तीन टाईम खातात त्यांच्या अंगी ते त्यांना ते जाणवणार नाही, त्यांना आळस जाणवेल. तुम्हाला आळस जाणवणार नाही, कामामध्ये तुम्हाला उत्साह जाणवेल. तुम्ही हे जर नियम फॉलो केले तर. एक महत्त्वाचा नियम आहे, आठवड्यात शनिवारी फळे खा आणि रविवारी फक्त पाणी प्या, किंवा उलटं करा, शनिवारी फक्त पाणी प्या आणि रविवारी फक्त फळे खा. नुसते फळे खाऊ नका तर पाणी पण प्या त्या दिवशी. हे दोन दिवस तुम्ही फॉलो केले हप्त्यातून तुम्हाला कुठलाच रोग होणार नाही. तुमची प्रतिकारशक्ती एवढी स्ट्रॉंग आणि मजबूत होईल की तुम्हाला स्वस्थ आणि निरोगी आरोग्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि शंभर वर्ष तुम्ही जगाल. शंभर वर्षापर्यंत तुम्हाला कुठलाही रोग स्पर्श करणार नाही आणि तुमची ताकद वाढीस लागेल. जे अन्न तुम्हाला पचत नाही ते ऑटोमॅटिक तुम्ही दगडसुद्धा पचवू शकाल, एवढी तुमची पाचन क्षमता, डायजेस्टिव्ह पॉवर मजबूत होईल आणि तुमच्या खाल्लेलं अंगाला लागेल. आणि खाल्लेलं अंगाला लागल्यामुळे तुम्ही जर व्यायाम करत असाल, एक्सरसाइज करत असाल तर बॉडी पण इम्प्रूव्ह होईल, तुमचे मसल इम्प्रूव्ह होतील आणि इम्युनिटी पण तुमची इम्प्रूव्ह होईल. आणि ज्याला वजन कमी करायचं आहे ते वजन कमी करण्यापासून तुमची बॉडी सक्षम असेल आणि ज्याला वजन वाढवायचं आहे ते वजन वाढवण्यासाठी तुमची बॉडी सक्षम होईल. याचा अर्थ तुमच्या शरीराची टॉक्सिसिटी कमी झालेली आहे. आणि हा हप्त्यातून तुम्हाला एक फिजिकली हप्त्यातून दोन वेळा एक फिजिकली ॲक्टिव्हिटी करायचे, धावणे, वॉकिंग करणे किंवा दोरीवरल्या उड्या मारणे, लटकणे आणि टिप्स मारणे वगैरे. तुम्हाला जी फिजिकल ॲक्टिव्हिटी येईल, थोडासा योग प्राणायाम करा. हप्त्यातून दोन वेळा केलं तरी चालेल, तुम्हाला रोज करायचं नाही तरी तुमचं शरीर उत्तम साथ देईल. मी सांगितलेले नियम फॉलो केले तर. एवढे नियम जर तुम्ही फॉलो केले तर नक्कीच तुम्ही तुम्हाला शंभर वर्षापर्यंत कुठला आजार होणार नाही, तुम्ही निरोगी राहणार. तुमच्या शरीरावर त्वचेवरील झालेली जी स्किन डिसीज आहे ती बॉडी खाऊन घेईल. स्किन आहे ती स्किन एकदम तजेलदार आणि ताजी दिसेल, स्किन उठून दिसेल, चेहरा तुमचा सुंदर दिसेल, वयाने तुम्ही कमी दिसाल, तुम्हाला तुमचे तारुण्य टिकून राहील, तुम्ही एज बार लवकर दिसणार नाही, यात काही शंका नाही. तर मित्रांनो, अशी आहे आमचे एक शक्तिशाली नियम निरोगी राहण्यासाठी आणि बलशाली राहण्यासाठी. तर नक्कीच तुम्हाला आमच्या या Rajvaidya आयुर्वेदाची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटेला पण दाबा. जर तुम्हाला पुढे अशी अशी माहिती आवश्यक असेल आम्ही तुम्हाला देत राहू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुमचा निरोप घेतो. काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you.